श्रीवर्धन मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाची खरवली ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत शिवसेनेने ही ग्रामपंचायत काबीज केली. आज आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरवली विभागात कोटी रुपयांचा विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कारही आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच संतोष खडतरसह ग्रामपंचायत सदस्य यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आमदार भरत गोगावले यांच्या मतदारसंघात ही ग्रामपंचायत नसतानाही मोठ्या प्रमाणात निधी दिला. यांच्या पुढे ही आमची विकास कामे करा असे मत तालुका प्रमुख महेंद्र मानकर यांनी व्यक्त केले. यावेळी शिवसेना नेते राजीव साबळे, नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, शेका पक्ष तालुका अध्यक्ष रमेश मोरे, युवा सेना raigad जिल्हा प्रमुख विपुल उबारे सह नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होते.